श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायात आपण पाहिले की स्त्रीराज्याच्या सीमेवर गोरक्षनाथ आणि कलिंगा यांची भेट होऊन श्रीराज्यात जाण्यासाठी गोरक्षनाथ कलिंगेसोबत निघाले. पुढे चिनापट्टम या गावी मुक्कामी असताना रात्रीच्या वेळेस श्रीराम आणि हनुमंत हे दोघेही गोरक्षनाथांना भेटले व श्री गुरु मच्छिंद्रनाथांना श्रीराज्यातून नेऊ नये यासाठी त्यांनी आग्रह केला, परंतु गोरक्षनाथांनी विनम्रतेने त्यांना नकार दिला. आता पुढे गोरक्षनाथांना भेटून श्रीराम व मारुती निघाल्यानंतर श्रीराम आपल्या मुक्कामी अयोध्येस गेले व मारुती मैनाकिनीला सावध करण्यासाठी शृंगमुरड इथे पोहोचले. मारुतीने लहान रूप धारण करून राजवाड्यात प्रवेश केला. मैनाकिनीच्या महालात प्रवेश केल्यानंतर तेथे पद्मिनी म्हणजेच मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थपणे निजली होती. तिच्या दासी वगैरे तिच्याजवळ कोणी नव्हत्या. त्यावेळेस मारुतीने तिच्या मंचकाजवळ जाऊन तिला आवाज दिला. आवाजाने पद्मिनी जागी झाली तेव्हा तिला मारुतीरायाचे दर्शन झाले. त्यासरशी तिने मारुतीरायांच्या पायांवर मस्तक ठेवले आणि नमस्कार केला. या ठिकाणी राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी आणि पद्मिनी अशी तीन तीन नावे होती. तर ही तीन नावे पडण्याची कारणे मालुकवी सांगतात की सिंहल द्वीपामध्ये सर्व स्त्रियांमध्ये मैनाकिनी ही फारच सुंदर होती. तिच्यासारखी रूपवती दुसरी कोणी नव्हती. एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असताना त्यावेळी विमानात बसून जात असलेल्या उपरिचर वसूंचे वसन एके बाजूस होऊन विषयदंड विमानाच्या गवाक्षद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला. तेव्हा तिला हसू आले. हे पाहून उपरिचर वसू तिला म्हणाले की माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले आहे. खरोखर तू व्याभिचार कर्म करणारी पापीण आहेस, पण मी तसा भ्रष्ट नाही. सर्व वसूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी आहे. असे असताना माझ्या अभिलाषाची इच्छा धरून हसतेस.
तर माझ्या शापाने तू येथून पदच्युत होऊन स्त्रीराज्यात तुझा निवास असेल, तेथे तुला पुरुष दिसावयाचा नाही. तो शाप ऐकताच मैनाकिनी त्यांची स्तुती करू लागली व म्हणाली, महाराज, माझ्याकडून चुकून अपराध घडला आहे. त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला. जे प्रारब्ध असेल ते विना तक्रार भोगले पाहिजे हे खरे आहे. परंतु आता इतके तरी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणांच्या ठिकाणी मला जागा द्यावी. ती प्रार्थना ऐकून उपरिचर वसूंनी उशाप दिला की हे पद्मिनी, तुला सांगतो ते ऐक. श्रीराज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे. ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील. आता माझ्या ठिकाणी तुझा जो हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझ्याशी रममाण होईल आणि त्याच्यापासून तुला मीननाथ या नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझ्यापासून दूर जाईल आणि मग तूही शापमुक्त होऊन स्वर्गात येऊन आपल्या राज्याचा उपभोग घेशील. हे ऐकताच मैनाकिनीने उपरिचर वसूंना विचारले की त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्याच स्त्रिया आहेत, मग त्यांना संतती तरी कशी होते? तेव्हा उपरिचर वसूंनी मैनाकिनीला सांगितले की वायुदेवाचा पुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे. त्याच्या बुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते. स्त्री गर्भ असेल तर तो वाढीस लागतो व पुरुष गर्भ वाचत नाही. उपरिचर वसूने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने उपरिचर वसूंना विचारले. शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे मच्छिंद्रनाथांचे येणे कोणत्या युक्तीने होईल हे आपण मला सांगावे. तेव्हा ते ऐकून उपरिचर वसू म्हणाले की तू आता तप करून मारुतीची आराधना कर, म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करील. पण तुला एक गोष्ट सांगून ठेवतो, ती नीट लक्षात धरून ठेव. ती ही की ज्यावेळेस मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्या प्रत्यक्ष अंगसंगाचे मागणे माग. तेव्हा मारुती संकटात पडून मच्छिंद्रनाथाला येथे घेऊन येईल. अशा बेताने तुझा कार्यभाग साधून घे. त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या शंका मनात आणू नको. तो तुझी आणि मच्छिंद्रनाथांची गाठ घालून देईल. असा वर देऊन उपरिचर वसू आपल्या स्थानाशी गेले. त्यानंतर मैनाकिनीने श्रीराज्यातील शृंगमुरड या शहरात प्रवेश केला. तेथे ती एका चांभाराच्या घरी गेली व ओटीवर बसली असताना घरधनी स्त्री तिची चौकशी करू लागली.
तेव्हा मैनाकिनी म्हणाली की मी सिंहलद्वीपी राहत असते, परंतु उपरिचर वसूंचा शाप झाला म्हणून या शहरात आले. आता येथे माझा कसा निभाव लागेल हे मला समजत नाही. हे ऐकून चांभारणीने सांगितले की तू मला कन्येप्रमाणे आहेस, येथे खुशाल राहा आणि आपल्या हाताने स्वयंपाक करून भोजन करत जा. मग तीही आनंदाने तेथे राहिली. ती दोघींचा स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारणीलाही सोयीचे झाले. ती तेथे राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करी. एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधान आदी दरबारातील स्त्रियांना सांगितले की माझा वृद्धापकाळ जवळ आल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नियम नाही. यामुळे या स्त्रीराज्यपदावर कोणाची स्थापना करावी यासाठी विचार केला पाहिजे. तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले की हत्तीच्या सोंडेमध्ये माळ देऊन त्याला नगरात फिरवावे व तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे. ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली. मग एका सुमुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला नगरात पाठवले. त्याने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली. त्यावरून तिला राजवाड्यात मोठ्या थाटाने नेऊन सिंहासनावर बसवले. मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यामुळे तिने मोठे तप केले. तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला. ही कथा मागील अध्यायांमध्ये आली आहेच. तर सिंहलद्वीपामध्ये असताना तिच्या मातापित्यांनी आवडीने तिचे नाव मैनाकिनी असे ठेवले होते. ती सिंहलद्वीपातील स्त्री पद्मिनी असल्यामुळे लोक तिला त्याच नावाने हाक मारीत. तिला तिलोत्तमाचे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असेही म्हणत. असेही तिची तीन नावे प्रसिद्ध झाली. असो. मारुतीरायाने मैनाकिनीला जागे केले आणि म्हटले की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाला तुझ्या स्वाधीन केले आहे, परंतु तो येथे फार दिवस राहणार नाही, कारण की मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्षनाथ हा त्याला घेऊन जाण्यासाठी येथे येत आहे. गोरक्षनाथ सर्वांना अजिंक्य आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले. श्रीरामालाही मध्यस्थी घातले. श्रीरामाने सांगूनही गोरक्षनाथाने आमचे ऐकले नाही. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी तुला सावध करण्यासाठी येथे आलो आहे. मारुतीने मैनाकिनीला सांगितले की गोरक्षनाथ आता येथे येईल तेव्हा त्याला हर युक्तीने येथेच राहील असे कर, पण गोरक्षनाथ विषयासक्त नाही हे लक्षात ठेव आणि जसे होईल तसे करून त्याला तुझ्या छायेत आण. इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकिनी चिंतेत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंग वैश्यसोबत शृंगमुरड या गावी येऊन पोहोचला.
ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली. तेथून कलिंगा आपला साज सरंजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जाण्यासाठी निघाली. तिच्यासोबत 5-7 जणी होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळाला सांगितले. त्यांनी तो निरोप राणीस कळवल्यावर राणीने त्यांना दरबारात आणण्याची परवानगी दिली. सर्वांना सोबत घेऊन कलिंगा राजदरबारात गेली असता त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसले होते व शेजारी मैनाकिनी होती. त्यांच्या सेवेसाठी पुष्कळ स्त्रिया हजर होत्या. कलिंगेने दरबारात आल्यावर पद्मिनी राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे. आपले ऐश्वर पाहून समाधान पावले. तिने त्यावेळी पद्मिनीची फारच स्तुती केली. नंतर त्याच रात्री कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्यावर कलिंगा आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आली. त्या समारंभाकरिता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला आणावयाला पाठवले. तेव्हा ती आपला साज सरंजाम घेऊन जाण्यासाठी सिद्ध झाली. ते पाहून गोरक्षनाथही तिच्यासोबत जाण्यासाठी निघाले. जाण्यापूर्वी त्यांनी तिला एकांती बोलावून सांगितले की मला मृदंग वाजवायला दे. मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रासह राणीला खुश करीन. त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याजवळून मागून घे. त्यावेळेस कलिंगा म्हणाली की महाराज, मी तुम्हाला सोबत घेऊन गेले असते, परंतु तेथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुम्हाला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील. ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाले की मी स्त्रीच्या रूपाने येतो. यात दोन फायदे आहेत. गुरूंची भेट मला व्हावी हे माझे कार्य होईल व तुलाही पुष्कळ पैसा मिळेल. हे सर्व त्यांचे म्हणणे कलिंगेने कबूल केले. मग उत्तम तऱ्हेने साडी चोळी नेसून, वेणीफणी करून व दागदागिने घालून हुबेहूब स्त्रीचा वेश गोरक्षनाथांनी घेतला. नंतर ती सर्व मंडळी गोरक्षनाथांना पाहून थक्क झाली. अगदी उर्वशीसारख्या स्त्रियांनी सुद्धा दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते. ते पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत स्तुती केली. कलिंगा मुख्य नायकीन, पण तिचेही गोरक्षाच्या स्त्रीरूपापुढे तेज पडेनासे झाले. त्याने ताल सूर बरोबर जमवून मृदंगावर थाप दिली व नंतर नाच सुरू झाला. त्यावेळचे कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांना अत्यानंद झाला. गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथास पाहताच मनातच नमस्कार केला व इतके दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यांना वाटले.
तेथील नृत्य गायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथांनीही मान डोलवून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदंग वाजवीत असताना मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी वारंवार मृदंगातून काढू लागले. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथ डचकून गेले आणि गोरक्ष या ठिकाणी कसा आला या विचारात ते पडले. त्या आवाजाने त्यांच्या मुखावरील तेज उतरून गेले व गाण्यावरून त्यांचे मन उडाले. तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने त्यांना विचारले असता त्यावरून त्यांनी तिला गोरक्षनाथांचा सर्व प्रकार मुळापासून सांगितला. मारुतीने पद्मिनीला गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पडताच मैनाकिनीचाही चेहरा उतरून गेला. चिंतेमुळे त्यांना गाण्याचा आनंद वाटेनासा झाला. तरीही मैनाकिनी लक्ष देऊन ऐकत होती. काही वेळाने तिच्याही कानावर तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिनीला सांगितले की तुमचे वाद्य छान वाजत आहेत, पण आमच्या संग्रहात मृदंग आहे, तो वाजवून पहा. त्यावरून तिने तो वाजवला असताना पुन्हा तोच आवाज निघू लागला. राणीने आपली कलावंतीण वाजवायला पाठवले, पण तिला चलो मच्छिंदर गोरख आया हे शब्द काही काढता येईना. तेव्हा त्या स्त्रीवेशधाऱ्या गोरक्षाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्यासाठी विनंती केली. मैनाकिनीने गोरक्षनाथांना त्यांच्या गुरुची शपथ घातली. तेव्हा प्रकट होण्याचा हाच योग्य वेळ आहे असा विचार करून गोरक्षनाथ मैनाकिनीला म्हणाले की मी खरोखर स्त्री नसून मच्छिंद्रनाथांचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुमच्या राज्याच्या व्यवस्थेमुळे मी स्त्रीवेश घेतला आहे. ते ऐकून मैनाकिनी गोरक्षनाथांच्या पाया पडली. मग रत्नखचित अलंकार व पुरुषांची उंची वस्त्रे आणून गोरक्षनाथांना दिली. तेव्हा त्यांनी स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतला. त्यानंतर मैनाकिनी गोरक्षनाथांचा हात धरून त्यांना सभेमध्ये मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेली. तेथे तिने मच्छिंद्रनाथांना खुणेने इशारा केला व सांगितले की तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ येथे आला आहे. माझे भाग्य मोठे म्हणून आज हा येथे दृष्टीस पडत आहे. याच्या योगाने संपूर्ण राष्ट्राला मोठे भूषण वाटणार आहे.
आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची सर्व जबाबदारी आपल्या अंगावर घेऊन हा माझा मुलगा गोरक्षनाथ नीट राज्यकारभार चालवील. हा आता आपला धाकटा भाऊ मीननाथ याच्याही उत्तम रीतीने संगोपन करील. अशा प्रकारे मैनाकिनीने गोरक्षनाथाला मोहून टाकण्याचा उत्तम बेत आखला. परंतु तिचा बेत पाहून गोरक्षनाथांना हसू आले. ते तिला म्हणाले की आम्ही शुद्ध वैष्णव लोक, आम्हाला हे भूषण काय कामाचे? तरीही जोपर्यंत श्री गुरु मच्छिंद्रनाथ आपल्याला योग्य होत नाही तोपर्यंत मैनाकिनी म्हणेल तसे वागावे असे गोरक्षनाथांनी मनात ठरवले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांची गळा भेट घेतली व कलिंगा नायकिनीस बहुत द्रव्य देऊन निरोप दिला. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्याला वर्तमान विचारले तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण हकीकत त्यांना कळवली व आता तुम्हाला सोडून मी एकटा कधीही राहणार नाही असे सांगितले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनीही त्यांचे परोपरीने समजूत करून म्हटले की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत होतो, पण काय करू, न घडावे ते घडून आले. मला मारुतीने वचनात बांधून येथे आणून घातले, पण तुझ्या वाचून मला येथे चैन पडत नव्हती. अशी बहुत प्रकारांनी त्यांनी गोरक्षनाथांची समजूत घातली. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की हे महाराज, तुमचे शिष्य अनेक आहेत. तुम्ही जेथे जाल तेथे दुसरे शिष्य तयार कराल. त्या योगाने तुमची माया सर्व ठाई वाटली जाईल. पण मला तुम्ही एकटेच गुरु आहात, म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर आहे. जशी माशांना पाण्या वाचून गती नाही, त्याप्रमाणेच माझा सर्व आधार तो तुम्हीच आहात. असे बोलत असतानाही गोरक्षनाथांच्या नेत्रावाटे आसवे गळत होती. मग मच्छिंद्रनाथांनी त्याला पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले. मच्छिंद्रनाथांनी प्रेमभराने गोरक्षनाथांची समजूत घातली. त्यानंतर दोघेही एके ठिकाणी भोजन करून व एकाच ठिकाणी निद्रा करू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून राज्यकारभार पाहू लागले. या ठिकाणी अध्याय 20वा संपन्न झाला. या अध्यायाच्या नित्यपठणाने मन स्थिर होईल आणि प्रपंच सुखी होईल.
आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये आपण भेटू 21व्या अध्यायासोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.